आज आपण कमी तुपाचा वापर करून गूळ घालून मस्त चवीचे रवा नारळ लाडू करणार आहोत. हे लाडू करायला एकदम सोपे आहेत, पटकन होणारे आहेत आणि चवीला खूपच छान लागतात. साखरेचा वापर करत नाही आहोत, तुपाचाही कमी वापर करतोय, म्हणजे लाडू अगदी हेल्दी आहे. तर असे हे मस्त लाडू नक्की करून बघा. आज आपण कमीत कमी तुपाचा वापर करून म्हणजे फक्त दोन चमचे तूप वापरून मस्त चवीचे रवा नारळ लाडू करणार आहोत. आपण हे लाडू गूळ घालून करणार आहोत, त्यामुळे लाडू पौष्टिक होतात. कमी तुपाचा वापर करूनही लाडू अगदी सहज वळले जातात. लाडू अजिबात न बिघडता कोणालाही करता येतील इतके सोपे लाडू आहेत. पटकन होणारे लाडू आहेत, अगदी पंधरा मिनिटात लाडू होतात. तर हे लाडू करण्यासाठी एक वाटी म्हणजेच दोनशे ग्रॅम बारीक रवा मी सात आठ मिनिट कोरडाच भाजून घेतला. मग यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून रवा बदामीच्या रंगावर भाजून घ्यायचा. तर रव्याचा रंग इथे बदललेला आहे आणि मस्त सुगंध यायला लागलेला आहे. आता यामध्ये थोडे मी बदामाचे काप घातले आहेत आणि एक कपभर डेसिकेटेड कोकोनट घातलं आहे. डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी ओलं खोबरं घालू शकता किंवा सुकं खोबरं मिक्सरमधून थोडं फिरवून घेऊन ते घालू शकता. खोबरंही आपल्याला पाच एक मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की यामध्ये पाव कप मिल्क पावडर घालून घेते. अशी थोडी मिल्क पावडर घातली की याला मस्त खवा घातल्यासारखी चव येते. एखाद मिनिट मिल्क पावडरही आपण भाजून घेऊ. आता यामध्ये पाव कप दूध घालते आणि पुन्हा पाच एक मिनिट हे छान भाजून घेऊ. दूध घातल्यामुळे रवा छान फुलतो. सगळ्या भाजलेल्या गोष्टी आता एका ताटात काढून घेते आणि याच कढईत आता एक कपभर गूळ घेतलेला आहे. यात अर्धा कप पाणी घालते आणि गूळ वितळल्यावर फक्त दोन मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. लाडूला मस्त स्वाद यावा म्हणून यामध्ये मी पाव चमचा वेलची जायफळ पूड घातलेली आहे. आता गूळ वितळल्यानंतर दोन मिनिट शिजवल्यावर असं चेक करून बघायचं, पाक थोडा चिकट वाटला की गॅस बंद करायचा आणि यामध्ये भाजलेल्या सगळ्या गोष्टी घालून घ्यायच्या. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता यावर झाकण ठेवून एक तास आपण असंच ठेवून देऊ, म्हणजे रवा छान फुलेल. साधारण एक तास झालेला आहे. मिश्रण आधीपेक्षा थोडं कोरडं झालेलं आहे आणि रवा छान फुलला आहे. आता याचे लाडू वळून घ्यायचे. साधारण एका हातामध्ये मावेल इतकं मिश्रण घेतलं आहे, म्हणजे सगळे लाडू सारख्या आकाराचे होतात. यामध्ये गुळाचा चिकटपणा आहे, त्यामुळे फक्त दोन चमचे तूप वापरून लाडू अगदी सहज वळले जातात. लाडू अगदी परफेक्ट होतात आणि चवीला खूपच छान होतात. डिटेलमध्ये रेसिपी पाहण्यासाठी खाली असलेल्या त्रिकोणावर क्लिक करा. तर आज आपण केलेले हेल्दी रवा नारळ लाडू तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.